शहरामध्ये 17-17 दिवस झाले पाणी त्या माध्यमातून येत नाही आहे. साहजिक घरी पाणी नव्हतं पिण्याचं, बाकीचं पाणी नव्हतं. आई इथं चालत नाही, वडील वयोवृद्ध आहे आणि मुलं गेले बाहेर गावाला. त्याकरता पाण्यासाठी काय आपल्याला कोणाला सांगायला पटत नाही, तर मी स्वतः पाण्याच्या कॅना घेऊन इथे शिवाजीनगरच्या टाकीवर इथे आलो. परंतु दुर्दैव परिस्थिती आहे की वरणगावकरांना 17 दिवसाआड पाणी त्या माध्यमातून मिळते आहे. अनेक आम्ही त्या माध्यमातून पाठपुरावा केला, आंदोलन करतो आहे. आत्ताच वाढीव लोडाचं एक कारण ठेकेदारानं पुढे केलं आणि ठेकेदारानं ते कारण पुढे केल्यानंतर आम्ही तो वाढीव लोडसुद्धा माननीय नामदार संजूभाऊ सावकारे, गिरीशभाऊ महाजन, देवेंद्रजी फडणवीस साहेब ऊर्जामंत्री यांच्या माध्यमातून मंजूर करून आणला. आता जवळजवळ एक महिना होतो आहे वाढीव लोड मंजूर करायला आहे. अद्यापसुद्धा तिथे क्युबिक मीटर जे आहे ते मीटर लावण्याची प्रोसेस जी आहे ते एकदम अत्यंत संथ गतीने ठेकेदार त्या माध्यमातून करतो आहे. हा ठेकेदाराचा आता समोर मी आज तपास केला तर ठेकेदाराचा हलगर्जीपणा जो आहे त्या माध्यमातून तिच्या समोर आलेला आहे. या संदर्भात अनेक मला फोन येतात, अनेक बिलकुल म्हणजे अशा भाषेमध्ये लोक बोलताय की काय सांगू तुम्हाला, म्हणजे मला हे अक्षरशः वाईट वाटते. शेवटी पाणी हे महत्त्वाचं आहे. पाणी जवळ असल्यावर सुद्धा आपण पाणी त्या माध्यमातून देऊ शकत नाही आहे. नवीन पाणी पुरवठा योजनेचं पाणी तातडीने मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतो आहे. त्या प्रयत्नाला मला असं वाटतं आता कोणतरी झारीतील शुक्राचार्य त्या माध्यमातून तिच्यामध्ये तर असेल ना, अशा प्रकारची शंका त्या माध्यमातून येते. ठेकेदार हा हलगर्जीपणा त्या माध्यमातून आज समोर इथे पकडला आहे की ठेकेदाराचा हलगर्जीपणा आता त्या माध्यमातून सुरू झाला आहे. एक महिना झाले ते क्युबिक मीटर नवीन पाणी पुरवठा योजनेवर बसले नाही आहे. या संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी मी आता उद्या दिवशी जाऊन जिल्हाधिकारी महोदयांना भेटणार आहे की या संदर्भामध्ये तुम्ही तातडीने लक्ष घाला. आता वाढीव लोड मंजूर झाल्यानंतर एक महिना जर कधी हिच्यामध्ये निश्चित दिरंगाई चालत असेल तर लोकांनी काय करायचं, उन्हाळा त्या माध्यमातून जातोय. त्यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सुद्धा कानावर विषय टाकणार आहे, आदरणीय गिरीश भाऊ महाजनांच्या कानावर विषय टाकणार आहे, तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे साहेबांच्या सुद्धा कानावर त्या माध्यमातून विषय टाकणार आहे की या ठेकेदारांचा हलगर्जीपणा आणि प्रशासन त्यांच्या मागे लागत नाही आहे नीटपणे, त्या माध्यमातून ही पाणी टंचाई त्या माध्यमातून ही वरणगाव शहरावर ओढवली गेली आहे. आता या गोष्टीसाठी आता आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काही स्तब्ध बसणार नाही आहे, कारण की लोकांना जे त्रास होतो आहे तो आमच्या मनाला इथं वाईट वाटते आहे आणि ते होतो आहे. त्याकरता आम्ही आता उद्यापासून अजून एक आक्रमक स्वरूपाचं एक त्या माध्यमातून मागे लागून त्यात लोक एक क्युबिक्स मीटर लावून तातडीनं सुरू करत नाही पाणी, नवीन पाणी योजनेचं पाणी तिथपर्यंत आता हा लढा त्या माध्यमातून इथे आम्ही आता सुरू करतोय, उभारतोय. त्याकरता या माध्यमातून मी प्रशासनाला अजूनही विनंती करतोय की यामध्ये आपण तातडीने लक्ष घाला आणि त्या ठेकेदाराला तो हलगर्जीपणा जो करतोय तो त्या माध्यमातून तिच्या कामाला त्या माध्यमातून त्याने तातडीनं काम करा. नाही जर कधी केलं तर मी ना इलाजानं अजून परत रस्त्यावर जरी उतरायची वेळ जर कधी आली महिलांना घेऊन, ते सुद्धा त्या माध्यमात आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही. शेवटी वरणगावची जनता आम्हाला महत्त्वाची आहे, जनतेला पाणी देणं महत्त्वाचं आहे आणि वरणगावकरांसाठी कुठे पण काही पण त्या माध्यमात आम्ही करायला तयार आहे. आता हे घरचं पाणी आहे, घरी पाणी त्या माध्यमातून पण नाही आहे, पिण्याचं पाणी नाही आहे. आई सकाळची बोलून बोलून थकली. मी आत्ता आलो बाहेरून आणि ते पाण्याची घेतले कॅना आणि इथपर्यंत भाच्याला बसवलं आणि इथपर्यंत आलो आता पाणी घ्यायला. परंतु हे झालं दुर्दैवी परिस्थिती. आता या संदर्भामध्ये प्रशासनाने दखल घ्या, नाही तर मग आता मी मंगळवारपासून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.